हा भावनिक विषय आहे, हा रस्त्याचा विषय आहे, एका दिवसापासूनचा विषय नाही आहे, हा कित्येक दिवसापासूनचा विषय आहे. पत्रकार बांधवांनी सुद्धा रस्त्याचा वेळोवेळी पाठपुरावा केलेला आहे, निवेदना दिलेल्या आहेत, जिल्हाधिकारी साहेबांना सुद्धा निवेदन दिलेलं आहे, तरी सुद्धा या ठिकाणी ठोस भूमिका घेण्यात आली नाही आहे. आपापल्या पद्धतीनं लोक आंदोलनाचा पवित्रा घेऊन राहिले. शेवटचा विषय इथं आला. आजपर्यंत पेपरचे कात्रणं आहेत, हे प्रत्येक पेपरचे तुम्ही सर कात्रणं पाहून घ्या. तुमचं कार्य आहे, सहकार्य करा की तुम्ही समोरच्याला प्रेशराईज करायला पाहिजे की बा हे आंदोलन इथे चालू आहे तर तुम्ही येत काऊन ना बा, तुम्ही या इथे.
त्याला पत्र दिलं नाही ना.
कोणाला?
त्याला पत्र आलं नाही, मोर्चाचं पत्र आहे म्हणते.
सरांना पत्राच्या कॉपी दाखवा.
सगळे पत्र आलेले आहेत, तहसीलदार साहेबांना दिले, सार्वजनिक बांधकाम आलंय, आलंय, दिलेलं आहे त्यांना.
मोर्चाचं पत्र आलं नाही म्हणजे दिलंच नाही म्हणजे पत्र.
कॉपी आहे माझ्याकडे, ओशी आहे.
दाखव त्या साहेबाला, दाखव ओशी.
कारवाई जर सर करसाल तुम्ही तर दोन्ही आमाच्यावर कारवाई करा आणि त्याच्यावर बी कारवाई करा. हा, कारण की